आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबू, तुम्ही आलेला, गेले तीन दिवस उपोषण सुरू आहे, आज तुम्ही आलेला आहात. काल शिंदे समिती सुद्धा भेटण्यासाठी आली होती, प्रातिनिधिक बैठक झाली, परंतु काही तोडगा निघालेला नाही. आज तुम्ही आलेला आहात, काय विषय, कसं काय होऊ शकते?
हे बघा, एकोणतीस तारखेपासून जे आझाद मैदानाला उपोषण सुरू झालेले मनोजदादाच्या नेतृत्वाखाली, या ठिकाणी Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहे. आज मनोजदादाची भेट घेऊन मी या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा यांची भेट घेऊन आणि मुख्यमंत्र्याला देखील आम्ही सर्व आमदार मिळून माझे जे सहकारी आहे यांना देखील मी आज फोन करणार आहे आणि ते शिष्टमंडळ घेऊन आम्ही देखील मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे. काही या ज्या मागण्या आहे ह्या कशा पूर्ण करता येतील, कारण की सकारात्मक मागण्या आहे आणि ह्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या ही मागणी आम्ही मुख्यमंत्र्याकडे करणार आहोत.
पण या या आंदोलनाला विरोध सुद्धा होताना पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये जे आहे ते लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून ओबीसींचा वेगळा मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यांची बैठक झालेली आहे. त्यांनी सुद्धा म्हटलंय की बाबा या आरक्षणामध्ये, ओबीसींच्या आरक्षणामध्ये जर मराठा समाज सामील झाला तर आम्ही ते सहन करणार नाही.
हे बघा, मनोजदादा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आंदोलन करताय. या ठिकाणी मनोजदादाच्या या लढ्याला ओबीसी समाजाचा देखील पाठिंबा आहे, मुस्लिम बांधवाचा देखील पाठिंबा आहे. कोणी खोडसाळपणा करत असेल त्यांची सद्बुद्धी त्यांच्यापाशी.
आता आता काय आता काय भूमिका घेणार आहात? काय तुम्ही नेमकं निवेदन देण्यासाठी काय नेमकं निवेदन देणार आहात दादाला?
हे बघा, मनोजदादांच्या मागण्या मराठा सकल मराठा समाजाच्या मागण्या आहे, मनोजदादाच्या नेतृत्वाखाली मागण्या चालू आहे. हां, तर आपण एकनाथजी शिंदे साहेब यांची नेहमी या मोर्चासाठी सकारात्मक भूमिका राहिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील त्यावेळेस मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. पण आपलं कोर्टात टिकलं पाहिजे, आपलं ह्या मागण्या यशस्वी झाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांची भेट घेणार आहोत.
प्रति प्रतिकात्मक चर्चा प्रतिकात्मक चर्चा झाली असा आरोप करण्यात येतोय. प्रतिकात्मक चर्चा झाली असा आरोप करण्यात येतोय. आता खरी चर्चा कधी होणार? प्रतिकात्मक चर्चेचा आरोप करण्यात येतोय. कालची जी शिंदे समितीची चर्चा झाली ती प्रतिकात्मक झाली असा आरोप करण्यात येतोय.
हे बघा, आपल्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी देखील आमची पहिल्यापासून आहे. त्यामुळं आज आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. ह्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्व आमदार लोक.
तुमचा पाठी पाठिंबा आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला? तुमचा पाठिंबा आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला?
जरांगे पाटलांना पाठिंबा आहे आणि या मोर्चामध्ये नेहमी आम्ही सहकार्य केलेले आहे. आमची मी देखील एक मराठा आहे आणि आमच्या मराठवाड्यातली परिस्थिती जर बघितली, मनोजदादांच्या मागण्या लावून धरलेल्या आहे, हे अतिशय मराठवाड्यासाठी गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे. नांदेडमध्ये बघितलं, मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेलेले, शेती वाहून गेलेली आहे, पिकं खराब झालेली आहेत, मोठ्या प्रमाणावर शेतकरी इथे आहेत, त्यांच्यासाठी जी काय योजना केली जाणार आहे?
नाही, राज्य सरकारने कलेक्टर, जिल्हाधिकारी यांना सूचना दिली आहे, विभागीय आयुक्त कार्यालय यांना सूचना दिलेली आहे का जे नुकसान झाले त्याचे तात्काळ पंचनामे करावे. त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आणि त्याचे पंचनामे देखील सुरू झालेले आहे.
एकंदरीत आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर ते नुकसान जे ते झालेलं आहे आणि या ठिकाणी जो मराठा समाज आहे तो आंदोलनाच्या मागण्या घेऊन, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या घेऊन या ठिकाणी दाखल झालेला आहे. परंतु आता विलास भुमरे जे आहेत, आमदार विलास भुमरे या ठिकाणी मनोजदादांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत, मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. तिसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि या दिवशी सुद्धा मराठ्यांचा उत्साह कमी झालेला नाहीये. आता विलास भुमरे भेट घेतल्यानंतर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या मराठा आरक्षणाच्या निर्णयाबाबतीत सरकार काय भूमिका घेतं, शिंदे समितीचा काय अहवाल येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. We मराठीसाठी निखिल सुक्रे, Mumbai.